Welcome.
असं welcome करणार बाहेर गेलेलो मम्मीला साडी गेलेलो.
पटांगलं बिटांगलं आणायचं ना.
पाप धुवून आला का तू?
येता येता परत केलं. जर का गेला याच्या आतमध्ये आणि रासले जर प्रभूंची बघितली तर तो मृत्यू पावतो. आज पण आणि हा आहे आपल्या समोर हवा महल आणि काय सुंदर डिझाईन. संध्याकाळी आहे ना आरतीच्या दरम्यान आहे ना हे करतात, शृंगार करतात आणि सकाळी आल्यानंतर तो शृंगार बिखरलेला असतो. असा काहीसा मस्त इस्कॉन आल्यानंतर जो कलाकृती एक नंबर असा असते. त्यामध्ये पिंक सिटी ज्या नावाने ज्याला ओळखलं जातं तो हा जयपूर. काही अल्बर्ट हॉल म्युझियमचा आपण घेवर घेतला, त्याच्यावरती बघा घेवरच्या वरती मलाई येते, मलाईच्या वरती असे ड्रायफ्रुट्स येतात.
क्या रहता है, क्या रहता है, किधर है?
फॅमिलीकडून तसंच माझ्या गावाकडून पूर्ण माझ्या युट्यूब फॅमिलीला इन्व्हिटेशन असेल, तुम्ही सर्वजण आपल्या महाबीजाचा नक्की या. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी आपला दिवस आहे आजचा सातवा, सातवा का आठवा आहे दिवस आहे आज आपला सातवा ट्रिपचा. याच्या आधीचे ब्लॉग्स जर तुम्ही बघितले नसेल, आपले सहा ब्लॉग्स पडलेले आहेत, जाऊन पटापट बघा. आणि आज आहे दिवस सातवा आणि आज आपण आहोत वृंदावनमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही बघितलं, आता वृंदावनमध्ये आपण प्रेम मंदिराची लाइटिंग वगैरे बघितली आणि आज आता आपण रिक्षामध्ये बसलेलो आहोत सकाळी सकाळी. आणि आम्ही रिक्षावाला ठरवलेला आहे, रिक्षावाल्याने पाचशे रुपये घेऊन आम्हाला जेवढे इकडचे मंदिर आहेत ते फिरवणार आहे. सगळे मंदिर फिरायला आपल्याकडे टाइम नाही आहे, सगळे मंदिर फिरायला इथे कमीत कमी दोन ते तीन दिवस जातील, पण आपण आता जे मुख्य मंदिर आहेत ते दोन तीन फिरू. बाकी बिहारीजीच्या मंदिरात आपण पोहोचलो आहोत आणि बघा काय सुंदर दृश्य समोर आहेत. तो मंदिराचा जो पूर्ण चांदीचा आहे, गाभारा बोला किंवा काय बोलतात त्याला, ते सर्व चांदीचं आहे आणि खूप भारी वाटतं. हे बघा, बोलो राधे राधे. गर्दी जास्त आहे, दर्शन झाला तरी पण कसं तरी, पण गर्दी बघा तुम्ही किती आहे. आणि आतमध्ये काही नियोजन नाही आहे, ज्याच्यात ताकदला दर्शन भेटतं ढकला ढकली करून, बाकी काहीच नाहीये. पण आम्हाला चांगलं दर्शन भेटला. दिसत नाही त्यांचं दर्शन हे झाला का दर्शन?
झाला झाला म्हणजे आमच्या मंडळीने काहीतरी केला. सो आता दर्शन वगैरे झालं आहे आणि निघायला पण गर्दी आहे. बाकी बिहारला सध्या आम्ही आहोत मंदिरात. बाकी बिहारीच्या नंतर आम्ही जर राधा वल्लभ दर्शनासाठी पण तो अनफॉर्च्युनेटली बंद आहे, जो की ओपन होईल एक ते दीड घंट्यात. सो आम्ही आता हा मंदिर स्किप करत आहोत. आता भेटूया पुढे, चलो. आणि हे सगळं मार्केट इकडे आहेच, हे सगळीकडेच आहे गल्ली गल्लीमध्ये. आता भेटूया पुढे, चलो. मंडळी आता आम्ही आलो आहोत यमुना घाटला. असा यमुना घाट, इकडे कोणी आंघोळ करतात, कोणी हातपाय धुतात, म्हणजे पवित्र घाट आहे हा. त्याच्यामुळे सर्वजण आपापल्या याच्याने हे करतायत. सो आम्ही थोडे हातपाय धुतो आणि भेटूया आता आपण यमुना घाटच्या नंतरच. चला आता आम्ही आलो आहोत निधिवनला, जे की आहे वृंदावनमध्येच. आणि सरळ इकडचं जागृत देवस्थान आहे. इकडे रोज रात्री आपला श्रीकृष्ण राधा रासलीला घडते. आणि इकडे रोज संध्याकाळी आहे ना आरतीच्या दरम्यान आहे ना हे करतात, शृंगार करतात. आणि सकाळी आल्यानंतर तो शृंगार बिखरलेला असतो. सात वाजता ते शृंगार केल्यानंतर याच्या आतमध्ये कोणीच जात नाही. आणि जर का गेला याच्या आतमध्ये आणि रासलीला जर प्रभूंची बघितली तर तो मृत्यू पावतो. आजपर्यंत असा कोणी गेलाच नाहीये आणि जर गेला तर तो मृत्यू पावतो, त्याच्यामुळे कोणी जातच नाहीये. आणि इकडे खूप जागृत आहे आणि प्रत्येक वेळी इकडे शृंगार केल्यानंतर सकाळी बिखरलेला भेटतो. हे खूप युनिक आहे. सो आता बघूया आतमध्ये कसं आहे. मोबाईल आला असेल तर नक्की तुम्हाला पण दर्शन करवेल. आतमध्ये मंडळी अशी काहीशी एंट्री आहे. असा वरतून मस्त छत दिसतो, भारी वाटतं जायला आतमध्ये. <coughs> आता किती लांब आहे माहिती नाहीये, पण बाहेर पूर्ण जंगलच आहे मंडळी. तुम्ही हे बघू शकता. त्या साईडला पण तसंच आहे, पूर्ण जंगल आहे. आणि हे मला वाटतं झाड आहे काहीतरी. चला बघूया पुढे. झाडं खूप आहेत मंडळी आतमध्ये पण. मंडळी खूप सारी लाईन होती हे बघा. ही सर्व लाईन पार करून आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात निधिवनच्या. तुम्हालाही दर्शन आपल्या ब्लॉगमध्ये. कॅमेरा तर इथं लिहिलं आहे फोटो खिचना मना आहे, पण I will try, तुमच्यासाठी मी ट्राय नक्की करेल. राधे राधे. तिथे कॅमेरा अलाउड नव्हता. तिथे रोज रात्री शृंगार केला जातो. आणि तुम्हाला जसं मी म्हटलं सकाळी सुरुवातीला की तो पूर्ण सकाळी बिखरा भेटतं असे तिथे. आणि जाताना पण असंच आहे. आणि पूर्ण वन आहे मंडळी आहे. आणि पूर्ण वनात श्रीकृष्ण आणि राधाजी इकडे रासलीला करायला येतात. रात्री सातच्या नंतर इथे प्रवेशद्वार बंद. तर चला भेटूया आता आपण पुढे. इकडे काय आहे, चला मंडळी. इकडे या ज्या वन आहे ना, इकडे या वनात आहे ना, जेव्हा रासलीला चालू असेल सातच्या नंतर इकडे प्राणी सुद्धा दिसत नाही. म्हणजे इकडे मोर पण आहेत, मोर आहेत, माकडे आहेत, ते सुद्धा इकडे दिसत नाही. म्हणजे सगळं इकडचं गायब होतात सातच्या नंतर. सकाळी सगळे प्राणी पक्षी दिसतात. सकाळपर्यंत एक पण प्राणी, एक पण पक्षी या पूर्ण जंगलात दिसणारच नाही तुम्हाला कुठेच. असंही निधिवन आहे, कारण ते स्वतः श्रीकृष्ण रासलीला करायला येतात. असा सगळ्या निधिवनची तुम्हाला गोष्ट आहे. हे, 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 हे.
मंडळी भक्तीत बघा, सगळेजण भक्तीत नाचते ते बघा. राधे राधे. तुम्हाला निधिवनची स्टोरी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही स्टॉप करा आपला ब्लॉग आणि स्टॉप करून तुम्ही हे सर्व वाचू शकता. सो हे तुम्ही वाचू शकता. तुम्ही आपला ब्लॉगला पॉज करा आणि पूर्ण स्टोरी वाचू शकता आपले. आता आम्ही आलो आहोत इकडच्या वृंदावनच्या इस्कॉनला. सो इस्कॉनला आलो आहोत आणि आता एंट्री कुठून आम्हाला भेटत नाहीये. चला, असा काहीसा मस्त इस्कॉनला आल्यानंतर जो कलाकृती एक नंबर असं असते. तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये पण इस्कॉन बघितला असाल आपला मुंबईचा, आणि हा इकडचा वृंदावनचा इस्कॉन आहे. आता बघूया आतमध्ये कसं काय येते, दाखवतोच तुम्हाला. आतमध्ये आलो आहोत आणि काय तो फील खूप मस्त मंडळी वाटते इकडच्या वाईब्स एकदम पीसफुल. आणि इकडचे जो जे कलाकृती जे पेंटिंग्स आहेत त्या पण खूप ब्युटिफुल आहेत आणि खूप भारी वाटतंय वाईब्स. आणि इकडे भजन एकदम शांत भजन चालू आहे. आणि हे बघा, अरे हरे असं इकडून इस्कॉनला खूप भारी स्वीट भेटतं म्हणून आम्ही रसमलाई घेतले. रसमलाई आहे, तिकडे रबडी आहे आणि रसगुल्ला आहे. सो आता आम्ही थोडं स्वीट एन्जॉय करतो. सो म्हणजे तुम्हाला दुपारचं पण प्रेम म्हणजे दाखवायला आणलं होतं, बट अनफॉर्च्युनेटली ते बंद झालं, त्याच्यामुळे आता दाखवता येणार नाहीये. तुम्ही आता इथून बाहेरूनच बघू शकता कसं प्रेम मंदिर असं काहीसं आहे. आता बघा बाहेरूनच तुम्ही मस्त मंदिर आहे. रात्री म्हटलं तुम्हाला दिवसा दाखवेल, तर तो साडेबाराला बंद होतो, ते आम्ही चेकच नाही केला. आता वाजले दुपारचे बारा आणि हे बघा बंद झालेलं आहे. सो आता अनफॉर्च्युनेटली चला बंद झालाय. आता काहीतरी खातो आम्ही आणि निघतो आमच्या प्रवासाला. चला व्हेज खाऊन घालून मी कंटाळलो. सो आता आम्ही असं काहीसंच जेवण करणार आहे. एक चायनीज प्लॅटर मागवला आणि साऊथ इंडियन प्लॅटर. सो असंच जेवू आणि आता भेटू आपण पुढे. चला. सो मंडळी रस्त्यात आम्हाला जाताना लागले वैष्णव देवी टेम्पल आणि दुर्गा मूर्ती किती मोठी आहे ती. कॅमेरापेक्षा तुम्ही समोरून बघाल ना तर खूप ह्यूज आहे. जेवढी मोठी दुर्गा मातेची मूर्ती होती तेवढीच मोठी शंकर भगवानची म्हणजेच आपल्या देवांच्या देव महादेवाची आहे. सो ही तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये दर्शन घेऊ शकता. इकडून क्लिअर येईल बघा आता, हे बघा हर हर महादेव.
आपण युपी आणि राजस्थानच्या बॉर्डरला आहोत.
वो वाला पेट्रोल नाईन्टी फोर
आणि पेट्रोल किती आहे इथे?
कितना रुपया? नाईन्टी फोर
नाईन्टी फोर इथे आहे.
आणि पॉवर हंड्रेड.
पॉवर हंड्रेड म्हणजे आपल्यापेक्षा बारा रुपये सस्त्याने इथे पेट्रोल आहे. म्हणून म्हटलं आम्ही आता फुल करून घेता, म्हणजे कसं बारा रुपये सस्त्याने भरपूर आता फुल करायला बोला तर भरपूर पैसे वाचतील. सो आता फुल करून घेतो आणि भेटूया आता आपण पुढे. चला. खूप दिवसांचा आपण उत्तर प्रदेश सोडलेला आहे, म्हणजे कंटिन्यू आपण उत्तर प्रदेशमध्येच होतो सुरुवातीपासून एंडपर्यंत.
एक मिनिट म्हणू. हा ठीक.
आणि आता आपण उत्तर प्रदेश सोडून आपण आलेलो राजस्थानमध्ये.
म्हणू कस्टमर आले.
आणि राजस्थानमधला तुम्ही जर सूर्यवंशम पिक्चर बघितला असाल अमिताभ बच्चनचा, भरतपूर, कुठला ठाकूर तो?
तो सुन ना जरा, उसमें एक ऐप रहेगा तो एनी डेस्क ये आपला कंप्यूटर में हिरा ठाकूर नाही, त्याचा भाव काय?
हिरा ठाकूर. हिरा ठाकूर जर अरे हो, पोराचं नाव हिरा ठाकूर होता ना.
हा, हिरा ठाकूर मिलते रहेगा तो.
तुला म्हणजे काय त्याचंच नाव पाहिजे काय?
भानुप्रताप, भानुप्रताप
भानुप्रताप ठाकूरचा जो गाव होता ना भरतपूर, तो हा बघा, हा भरतपूर आहे तो.
तालुका भरतपूर,
त्या साईडला पूर्ण भरत आणि फेमस सिटी आहे, म्हणजे जिथून आम्ही वृंदावन सोडलं ना तिथून भरतपूर दाखवतो. म्हणजे खूप मोठा असेल मे बी जिल्हा किंवा तालुका काहीतरी असेल इकडचा.
तालुका तालुका आहे.
हा बरोबर, तो बोल ना आमच्या तालुक्याला <laughs> पाणी सोडा.
तालुका दुसरा कोणता बोलले आपला
तालुका भरतपूर, तो हा भरतपूर तोच आहे. आता आम्ही बराचसा पट्टा पार केला आणि आपला जयपूर आहे पासष्ट किलोमीटर. <coughs> सॉरी, जयपूर आपल्याला पासष्ट किलोमीटर. आणि आम्ही थोडासा घेतलाय ब्रेक. आम्ही घेतलाय हॉटेल हायवे किंग आचारवाला. इकडे आम्ही थोडासा ब्रेक घेतला because थोडासा रिफ्रेशमेंट पाहिजे. ड्रायव्हर ड्रायव्हर भले ड्रायव्हिंगचा विषय नाही आहे, रेडबुल वगैरे पिऊन होतं, पण तरी पण थोडंसं रिफ्रेशमेंट झालं की बरं वाटतं. पण आता बघूया. आता हे लोक बघा किती असते होतं. चला रे. यो माणूस आहे ना, यो विनोद यो म्हणजे काहीच सोर नाही. जिथं आता या बघ इथं काय घेतलं या आवला, केंडी, नमकीन काही पण घेत.
आवला आवला
आखी गाडी आणली बोलतो, गाडी काय गाडी घेऊन आला बोलतो, गाडी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत घरात जायचं नाही बोलतो.
हो काही
असा माणूस आहे.
चालेल ना.
सो आता आमचा चाय वगैरे पिऊन झालेला आहे. गिरीश भाऊ झाला ना चहा बी पिऊन? गिरीश भाऊ आहे तर आम्हाला टेन्शनच नाही आहे. आता चाय वगैरे आणि इकडे बसायला मस्त होता मंडळी, हे पाळणा झुला वगैरे आणि मस्त अँबियन्स होता. एनिवेज, सो आता आम्ही आता निघतोय पुन्हा एकदा आमच्या त्याच प्रवासाला. थोडा फ्रेश झालोय आता, पटापट भेटूया पुढे. चला. जयपूरमध्ये आहोत, जसं की तुम्हाला मागाशी मी म्हटलं. आणि जयपूरमधला व्ह्यू बघा काही सुंदर आहे. म्हणजे पिंक सिटी म्हणतात ज्या जयपूरला, आपला उल्लेखनीय केलं जातं भारतामध्ये पिंक सिटी ज्या नावाने ज्याला ओळखलं जातं तो हा जयपूर. तर काय प्रकार आहे बघा, ते कवरी लोक बसले एका टेम्पो मला बारा का तेरा लोक बसल्यात,
पंधरा लोक आहेत वाटतं.
पंधरा का किती बरीच लोक बसल्यात. म्हणजे असं उलट उलट एक एक तीन बसल्यात, मागच्या बाई इकडून बाई इकडून बाई,
कोणच्या खांद्यावर पाय, कोणच्या डोक्यावर.
अशी परिस्थिती आहे वाटली. चला आता आम्ही जयपूर सिटीमध्ये पोहोचलेलो आहोत. आता
जयपूरमध्ये वाटतं का काय जागेची कमतरता आहे. मॅप लावून ठेव आता.
जागाची कमतरता आहे.
मॅप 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 तो थ्री सिक्स्टी के बाहेर आत में ये आपण समोर आलो.
चलो आपण आता पोहोचलेलो आहोत जयपूरला. आणि जयपूर मधला आपला पहिला डेस्टिनेशन आहे अल्बर्ट हॉल. पुढे काय होता?
हा, Albert Hall museum.
Albert Hall museum, Albert Hall museum इथे आपण पोहोचलो. तुम्हाला त्याचा थ्री सिक्स्टी व्ह्यू बघायला भेटेल बाहेरून, कारण गाडी पूर्ण राऊंड फिरते. तो तुम्हाला दाखवतो. जयपूरमधला एकदम फेमस आहे आणि लाईट्स पण आहे, सो दिसेल तुम्हाला.
यो फ्रंट थटकर रे तू. हे बघ आता बघ मुस्लिम गेलो एकदम.
सो मंडळी, हा बघा असा काहीसा आहे व्ह्यू, असा काहीसा व्ह्यू आहे. सो मंडळी, आम्ही आलो होतो एवढा आशेत इकडे, पण हा म्युझियम आहे बंद. सो आता तुम्हाला आतमध्ये आम्ही जाऊ शकत नाहीये. माहित नव्हतं आम्हाला, तो वाटतं सातला काहीतरी बंद होतात, सात सव्वा सातला. आता वाजले साडेसात, त्याच्यामुळे बंद आहे. सो <coughs> आता तुम्ही बाहेरूनच तो व्ह्यू एन्जॉय करा. बाहेरून पण खूप मस्त वाटतंय मंडळी. थांबा, तुम्हाला एक व्यवस्थित. मंडळी, असा काहीसा व्ह्यू आहे अल्बर्ट हॉल म्युझियमचा आणि आतमध्ये म्युझियम आहे, संग्रहालय, आणि खूप फेमस आहे जयपूरमधलं, राजस्थान जयपूरमध्ये. सो आता आतमध्ये जाऊ नाही शकत, पण लाइटिंग पण खूप भारी वाटतं आणि फोनपेक्षा ते समोर अजून बेटर वाटतं. राजकीय केंद्रीय संग्रहालय जयपूर, सुंदर आहे मंडळी व्ह्यू पण. सो मंडळी, आता आम्ही जयपूरमध्ये पोहोचलेलो, तुम्हाला जसं बोललो.
हा सीधा ही चलो तू.
आणि आता यांना आम्हाला घ्यायचे घेवर, कारण जयपूरला घेवर फेमस आहेत, त्याच्यामुळे आम्हाला घेवर घ्यायचे. आणि गाडी स्टेशनला पार्किंग वगैरे खूप इश्यू असू शकतो, त्याच्यामुळे आम्ही गाडी तिकडे अल्बर्ट हॉललाच लावली आणि तिकडनं आम्ही रिक्षा गेलो. आणि रिक्षा सगळीकडे त्याच. हा ड्रायव्हर कसा आहे?
भोंगा
विनोद नाही तर ड्रायव्हर बोंगा आहे. आम्ही याला मॅप मध्ये सांगतात तिकडून एक किलोमीटर लवकर आहे. आम्ही पैसे ठरवलेले आहेत, आमचा काही एक्स्ट्रा जाणार नाहीये. एवढं लांबशा फिरून आणलंय. खरोखर काय आहे यो बोंगा ड्रायव्हर आहे बोलतो.
भोंगा भोंगा त्याच्यावर असं असतात हे त्याच्यावालं
हा साधा मंडळी, ही आहे जयपूर सिटी. चला बघूया पुढे कसं काय ते दाखवतोच तुम्हाला. विनोद याच्या आधी पण इथं आलेला आहे. याच्या आधी पण आलता का इथं?
येऊन येऊन वाटतात मला पहिले बघू दे.
हे योच आहे ना? तुला आता मी आता ब्लॉग मध्ये सांगला का तू इथं आलेला आहेस, आता सांगतो यो नाही का यो नाही.
रावत तो ते त्याची
दिसत तर मोठा मंडळी रावतच आहे. मॅप मध्ये पण रावत, रावत इकडचा फेमस आहे कचोरी आणि याच्यासाठी भंडार. दुकान किती मोठा आहे मंडळी. तर बघूया योच आहे का नाही, आता बघूया आतमध्ये जाऊन. काय माहिती आता विनोदाने कुठं आणले ना कुठं नाही. अँबियन्स तर खूप सुंदर आहे. प्रशांत कॉर्नरची आठवण करून देतो अँबियन्स. आणि इकडचा सध्या आम्ही आलोय तर कचोरी हे घ्यायला, घेवर घ्यायला, पण सध्या लागले भूक. सो समोसा कचोरी असं काहीतरी. काय इथं चांगला आहे का? फेल आहे?
पहिले
फेल आहे. आलं मंडळी, पंचेचाळीस रुपयाला एकच समोसा एवढूसा आणि फेल आहे बोलतो बाई.
बरं होतं
काय आला पन्नास रुपयाला म्हणजे ऑलमोस्ट टॅक्स बेक्स लागून पन्नास रुपयाला एवढूसा समोसा.
टेस्ट करून होते ओके. त्याला चेंज कर, चेंज कर, नको नको आता नाही, पहिले टेस्ट करतो खाऊन तर बघ ना, बघतो एक मिनिट पहिले.
मला वाटलं भारीवाला असेल.
आता चेंज नाही होणार.
चेंज विंज थोडी होला आता. Not good, not bad also, ठीकठाक आहे.
काय
पन्नास रुपये फुकट नाही बोलू शकत, पण वर्थ it नाही एवढा. आता भेटूया खाऊनच. आपण घेवर घेतले, त्याच्यावरती बघा घेवरच्या वरती मलाई येते, मलाईच्या वरती असे ड्रायफ्रुट्स येतात आणि त्यांनी काय पिंक काहीतरी कलर टाकला, असा सगळा घेवर बनतो.
क्या रहता है, क्या रहता है, किधर है?
आणि घेवर इकडे खूप म्हणजे फेमस आहेत राजस्थानचे आणि सर्वात राजस्थानमधला टॉपचा दुकान बोलायला हरकत नाहीये. म्हणजे आपल्या इकडे कसं प्रशांत कॉर्नर मधुरिमा तशा टाईपचं समजा. आणि इकडे या घेवरची प्राइस आहे, हे जर आपण मलाईवाले छोटे घेतले साडेबाराशे रुपयात किलो आहेत, त्याच्यामध्ये येतात तुम्हाला तीन ते चार पीस. आणि जर मोठे घेतले तर तुम्हाला नऊशे रुपये किलो, त्याच्यामध्ये फक्त दोन पीस येतात मलाईवाले. सो आम्ही आता घेतलेत अडीच किलो, हे बघा आमचे रेडी झालेले आहेत.
हो कसं काय एक मिनिट गुढी
सो <coughs> आता घेतो आणि पटापट निघतो. ज्यासाठी आम्ही इकडे आलो होतो ती गोष्ट आम्ही घेतलेली आहे. आता भेटूया पुढे. घेतलं तुम्ही पाऊन किलो, एक किलो हिरो याचा एक किलो, हे अडीच किलो, एकूण आमचं साडेतीन किलो घेवर घेतलेला आहे. आणि आता आम्ही निघलेलो आहोत रावतमधून. इकडचा फेमस आहे, जे राजस्थानी लोक जे राजस्थानला येत असेल किंवा राजस्थानला राहत असेल त्यांना माहीत असेल की रावत किती फेमस आहे. सो आता आम्ही घेतलाय घेवर, ज्यासाठी आम्ही इथे रिक्षा करून आलो होतो. सो आता घेऊन झालेलं आहे, आता पटापट निघतो आणि भेटतो पुढे. चला. पण ओला केली आणि आता आम्ही चाललो पार्किंगमध्ये. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट की याला जयपूरला पिंक सिटी यामुळे बोलतात, कारण तुम्ही इकडच्या भिंती बघा, आता ही समोरची भिंत पण बघा, ही पण बघा कशी पिंक आहे, <coughs> सगळ्या भिंती अशा पिंक आहेत, त्याच्यामुळे या सिटीला पिंक सिटी असं म्हणून सुद्धा देखील ओळखलं जातं जयपूरला. सो आता आम्ही <coughs> चाललोय पार्किंगमध्ये, सो भेटूया पुढे. चला. आता आम्ही आलो हवा महलला, जे की जयपूरमध्ये खूप फेमस आहे. आणि तिथे जायच्या आधी आपल्याला लागतो असा काहीसा मार्केट, जयपूरचा सगळ्यात मोठा market, biggest market of Jaipur Rajasthan हा आहे तो. आणि तो खूप आधीपासून चालू झालेला मंडळी. आणि <coughs> आम्ही आता चाललो हवा महलला. आपली गाडी इकडे पार्क केली. ऍक्च्युली ते दिवसा पार्क अवेलेबल नसतं, म्हणजे पोलीसवाले चलन वगैरे कापतात, पण आता रात्र आहे सो चालून जातं. तर वाजलेत रात्रीचे साडे नऊ. आणि आता बघूया हवा महल बाहेरून कसं दिसतोय ते. आतमध्ये अलाउड नाही करणार, बंद झाला असेल तर बघूया पुढे. चला. जसं की तुम्हाला बोललो हवा महल, आणि हा आहे आपल्यासमोर हवा महल. आणि काय सुंदर डिझाईन आहे, कलरच्या ज्या लाईट्स खिडक्या आहेत ना, एवढा भारी वाटतात ना मंडळी. स्ट्रक्चर एक नंबर फील देतोय. आणि इकडे फोटोशूट आहे ना, तुम्हाला सांगतो, तिथून वरतून केला तर जाम बेटर. इथून वरतून लाईट सोडलेल्या आहेत आणि एक नंबर तुम्हाला सांगतो मी वाईब्स येत असेल इकडे. आणि कशाबद्दल हे आपला हिस्ट्री नाही याची माहिती, पण तुम्ही गुगल करा, मला तर नाही माहिती. पण असा काहीसा हवा महल आहे, तो खूप भारी वाटते बघायला. आणि इकडे खूप फेमस आहे ऍक्च्युली. आणि रात्री पण इकडे फोटोशूट, कारण लाईट आहे, बट ऑब्विसली खूप बेटर वाटतंय. तो हवा महल तर आपण बघितला. तुम्हाला एक वाईल्ड मध्ये तुम्हाला एक शॉट दाखवतो मी. हा बघा किती ह्यूज आहे. वाईल्ड कॅमेरामध्ये एवढा ह्यूज दिसतोय, म्हणजे खरंच ह्यूज आहे. आणि इकडची कलाकृती पण मस्त आहे. आणि एकदम सगळ्यात बेटर मला वाटलं या ज्या लाईट्स आहेत ना या इथल्या ह्या, तर याला म्हणतात हवा महल. आणि खूप फेमस आहे इकडे जयपूरमध्ये हे. आणि हे बघा pink, pink city, pink pink सर्व तुम्हाला इकडे जयपूरमध्ये पिंकच दिसणार. That's why call pink city. So तुम्ही एन्जॉय केला तर हवा महल. तर मंडळी आता निघायचं का?
Man from Chinchwali, man from Chinchwali Girish Jadhav. निघायचा का? तो तर सांगतो या काय या भीती बघायला आल्या बोलतो काय
गाव गाव छोटं आहे पण तालुक्यात आहे.
भैया भीती बघायला आणले काय? हे यो काय सांगतो या भीती बघायला काय आणले बोलतो. मंडळी जयपूर मधला फेमस प्लेस आहे आणि आमचा गिरीश भाऊ सांगतो त्या काय भीती बघायला आणले बोलतो, इकडं आवरा लांब बोलतो. आणि आता भेटूया आपण पुढे. हवा मेल बघितलाय तुम्ही, आता भेटूया पुढे. सो मंडळी आता वाजल्यात रात्रीचे सव्वा बारा आणि आता आम्ही आलेलो आहोत थोडंसं जेवायला. मध्ये रस्त्यामध्ये थांबलो. अजून आपण राजस्थान सोडलेलं नाहीये आणि आपण आलोय श्री देव नारायण भोजनालय इकडे. सो आता बघू, गुगलवर आम्ही रिव्ह्यू चेक केला, आता रिव्ह्यूनुसार आम्ही आलोय खरं, पण आता रिव्ह्यूनुसार इथं जेवण भेटतं की नाही, कारण तिकडच्या धाब्याच्या टेस्ट जरा अलगच असतात. सो आता let's see, बघूया देवनारायण भोजनालयाला. अरे किती दिवस झाले आपण ते पनीर खाऊन कंटाळलो. तो आता घेतली शेवभाजी. इकडे कुठली भाजी? गठ्ठा भाजी, गठ्ठा मसाला काहीतरी प्रकार घेतलेले.
गठ्ठा मसाला. ए गठ्ठा काय विषय बोल नको.
इकडे आहे डाल तडका, हे आहे बाजरीची भाकर. हे बघा इकडे बाजरीची भाकर, मी रोटी घेतले, या तिघाही बाजरीची भाकर घेतलेली आहे. सो असा आजचा आपला मेन्यू आहे, साधा सिंपल सोबर. सो आता जेवून भेटतो आपण डायरेक्ट रूमवरती. चला. सो मंडळी गुड मॉर्निंग सर्वांना आणि तुमचा दिवस शुभ जावो ही आशा करतो. आणि मंडळी तुम्ही बोला डायरेक्ट चालू झाला ब्लॉग, सात आठवा दिवस कुठे आहे? आता आठवा दिवस होता आपला. ऍक्च्युली आपण जयपूरमधून निघलो, तुम्ही जे बघितलं. त्याच्यानंतर आपला स्टॉप होता कोटाला थांबायचा असा आपला विचार होता, पण जैने आम्ही इथं झोपलो होतो, जैने डायरेक्ट गाडी आपली खेचली आणि बराच पुढे आलो कोटापासून. नंतर मग आमच्या दोघांच्या झोपा झाला होता, विनोद दादाची आणि माझी. नंतर मग विचार केला थांबावून उपयोग काय, जर झोपा कंप्लीट झाल्यात आपल्या तर आपण गाडी चालू शकतो. आणि जयपूरपासून आपला घर होता अकराशे किलोमीटर. सो म्हटलं मग झोपायचं कशाला, तर आता आम्ही डायरेक्ट मग घरीच निघलो. तर आता आम्ही आत्ता आम्ही आहोत मध्य प्रदेशमध्ये. इंदोर आमचा उज्जैन आम्हाला सोडून, म्हणजे उज्जैन मागे गेला, एक घंटा झाला उज्जैन सोडून. इंदोरच्या आसपास आम्ही आता आहोत. आणि इकडचं सुंदर दृश्य बघा, पवन चक्क्या वगैरे आणि असे सुंदर दृश्य घेऊन आम्ही आता गाडी चालवत आहोत. आता बघू, आपलं आता घर आहे पाचशे तेहतीस किलोमीटर, इथून दहा घंटे दाखवतात, म्हणजे संध्याकाळी सातला पोहोचू. आणि आता वाजल्यात सकाळचे पावणे नऊ. बघू दोन एकशे किलोमीटर मी खेचतो, नंतर विनोद दादा आहेच आणि मग नंतर उठू जाईला. स्वतः भेटूया पुढे, चला. बराच आम्हाला इथून अजून चारशे सत्तर का चारशे साठ किलोमीटर अजून आपली मुंबई आहे, म्हणजे आपलं घर आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत हायवेच्याच बाजूला आहे club stop food plaza, club stop food plaza हा बघा. आणि आता आतमध्ये आम्ही थोडंसं काहीतरी ब्रेकफास्ट करू आणि भेटूया आता आपण पुढे. ब्रेकफास्टला घेतला आम्ही आलू पराठा, इकडे आहे सँडविच, ग्रिल सँडविच, इकडे आहे साऊथ इंडियन मसाला डोसा आणि असं काहीसा आमचा ब्रेकफास्ट आहे. आणि इकडं पिझ्झा पण होता, पण सकाळी सकाळी खायची इच्छा नाही, तर पिझ्झाच पहिली प्रायोरिटी असते. पिझ्झा होता, बराच व्यवस्थित होता food plaza, it was good.
नीट अँड क्लीन सगळं आहे. आणि आता भेटूया खाऊनच. चल. सो मंडळी, आता आपण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे कधी झालं मी ड्रायव्हिंग करतो त्याच्यामुळे घेता नाही आलं, पण आता रस्ता खाली वाटतोय म्हणून घेतोय. So welcome to Maharashtra. आणि आता आपण धुळ्याला पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला मुंबई तीनशे तीस, आपल्याला मुंबईला नाही जायचं. मुंबईमधून आपण पन्नास किलोमीटर मायनस करा, म्हणजे आपल्याला अजून दोनशे सत्तर दोनशे ऐंशी किलोमीटर जायचं आहे. सो आता म्हटलं थोडंसं अपडेट देऊया. आणि इकडचे रस्ते खतरनाक होते, पण महाराष्ट्रात लागल्यापासून रस्ते थोडे खडबडीत चालू झालेत, पण काय हरकत नाहीये. आता भेटूया पुढे. चला. सो मंडळी, आता बऱ्यापैकी आता खूप वेळ ड्रायव्हिंग करून आता आम्ही पोहोचलेलो आहोत. कुठे आला आता आपण आम्हालाच नाही माहिती, पण नाशिक इथून काहीतरी चाळीस पन्नास किलोमीटरवर आहे. आणि आता आम्ही येतो येतो जेवण जेवण करून इथं आम्ही हे मागवलंय, पनीर चिली मागवलंय स्टार्टरला, आणि जेवायला मागवलंय पनीर भुर्जी. आणि काय होता दुसरा,
हे काय टोमॅटो सॉस
हे दुसरा काय मागवलं पनीर चिली आणि
पनीर चिली, पनीर भुर्जी आणि ठेचा, भाकरी, फक्त सॉस आहे.
ठेचा आणि बाजरीची भाकरी मागवल्यात, मी रोटी मागवली. सो आता भेटतो खाऊन. आणि आता झोप जाम आले. सो आता मला नाही वाटत मी मध्ये काही ब्लॉग करेल. आता आपण डायरेक्ट घरीच भेटू पोहोचल्यानंतर. मला वाटतं मंडळी, आम्ही पोहोचलो आपल्या कल्याणमध्ये आणि चिंचवलीचा आमचा गिरीश. आता आमना आवरी काय कुठं जायचंय हे चला सोडून, बाय बाय. मस्त मजा आली, भेटू लवकरच पुढच्या ट्रिपला. चलो मंडळी, यांचं स्वागत बघ कसं करायला घेतलंय.
आई ये पदारी ये रे.
नाही नाही, असू दे असू दे, काय आहे का ना यो का इथं आहे ना मी. हे पैसे टाकायला लागतील आरती, हीच स्ट्रॅटर्जी आहे. स्ट्रॅटर्जी समजला का तुम्हाला?
नका पैसे नका देऊ, आम्हाला दर्शन द्या सुखरूप आले तुम्ही.
बाबा
पाप धुवून आला का तू?
येता येता परत केलं.
एक तास एक तास पाण्यात होतो.
धन्यवाद.
मी काय म्हणतो आदेश, पण आता एवढं सगळे तीर्थ विर्थ केले का यावर्षी त्याचा होल का लगीन काय म्हणजे?
बोला. हा बरोबर. आता ते त्याचा इथून पुढच्या प्रवासावर पण डिपेंड करतं ना.
अच्छा, म्हणजे आल्यानंतर तुला वाटतं असं सुधरेल का तो सुधरेल?
म्हणजे पाप गंगेमध्ये.
नाही, त्याचे मन तसं त्याचं हे आहे,
पाणी घे.
सो असं त्यांचा पटांगण्याचे माल लावायचे ठेवले मंडळी यांचे बाकी.
निर्मळ आहे.
असं सगळं स्वागत झालं आहे दोघांचा. आता मी पण निघतो आपल्या घरी. चला, त्यांना सोडलं मी आणि हीच गाडी घेऊन आता मी चाललोय घरी. गाडी देईल उद्या, कारण सामान खूप आहे मागे. म्हटलं बाईक घेऊन किंवा गाडी घेऊन कोणाला बोलण्यापेक्षा गाडीच घेऊन जातो आणि मग गाडी सकाळी तो घ्यायला येईल किंवा मी द्यायला येईल. सो आता भेटूया आपण डायरेक्ट घरी. चला. मंड काय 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 welcome.
असं welcome करणार बाहेर गेलेलो मम्मीला साडी घ्यायला.
पटांगरे बिटांगरे आणायचा ना. सो मंडळी, जसं त्यांचा झाला घरी welcome, तसं आपला पण घरी welcome आहे.
मला मम्मी
बरं टाटबीट सजवले. घ्या करा काय प्रोसेस करायचे. अरे नका नका, अरे बाबा बाबा फुल सोया
असं घे पाणी असं.
असं ना अंगावल्या वलशील.
पाय आंघोळ गंगा घे ना हातान तुझ्या.
हम्म गंगा आहे की ना आता गंगा.
गंगा में गंगा तेरी.
जय नारायण देवा.
आताच घरी आलो, जसं की तुम्ही आरती बघितलीच. आणि आज आपण जयपूरपासून डायरेक्ट घरी आलो नॉनस्टॉप. आपण बावीस घंटे चालवली गाडी, म्हणजे मध्ये ब्रेक ब्रेक घेत, आणि आपण एकूण बाराशे किलोमीटर केलं आणि टोटल आपली ट्रिप चार हजार किलोमीटरपर्यंत गेले. आणि खूप आवडली असेल तुम्हाला ही सिरीज आणि अशीच सिरीज आवडत असेल तर कमेंट करून सांगा, मी नक्की परत कुठेतरी कुठली सिरीज काढेल. आणि आता मला महत्त्वाचं सांगायचं असं आहे की मी घरी का आलो, मला अजून एक्सटेंड करायचं होतं, पण मला घरी यायचं कारण असं आहे की आमच्या गावाची जत्रा आहे, म्हणजेच महाबीज उत्सव. सो माझ्या माझ्या फॅमिलीकडून तसंच माझ्या गावाकडून पूर्ण माझ्या युट्यूब फॅमिलीला इन्व्हिटेशन असेल, तुम्ही सर्वजण आपल्या महाबीजाचा नक्की या. महाबीज आपली एकतीस जानेवारीला, सर्वजण नक्की या महाबीजाला आणि मी तुमची वाट पाहतो. आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायला सुद्धा विसरू नका. भेटूया आता उद्या परवा महाबीजाला. म्हणून आपण घरी आलो आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.